नमस्कार मित्रांनो, तुमचा आपला डॉक्टर या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज या मॅडम यांचे काही वैद्यकीय प्रश्न आहेत, त्यांना सोडवण्याचा आपण प्रयत्न करूया.
नमस्कार डॉक्टर, मी मिसेस गायकवाड आणि माझं वय 56 वर्ष आहे आणि मी जॉब करते. दुसरी गोष्ट म्हणजे मला ऑलरेडी बीपीची गोळी आहे. ती टेलिस्टा 40 ही गोळी चालू आहे. पण मधल्या काळामध्ये मला 4-5 दिवस कंटिन्यू मी BP check केलं तर माझा BP 187पर्यंत जात होता आणि शेवटी मी चेकअपला गेले तर तिथेही 170, सॉरी, 187 दाखवला गेला. तर डॉक्टरांनी मला सजेस्ट केलं की हाय पॉवरची गोळी तुम्ही चालू करा. तर ती मी आधीची गोळी सोडून नवीन गोळी चालू करायची का?
तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की जसं आपलं शरीर आहे, नियमितपणे एखादी गोष्ट केल्याने आपला शरीर जो असतो त्याला एक सवय लागून जाते. तसंच जेव्हा पण आपल्या शरीराला एक ब्लड प्रेशरची गोळी आपण घेतो तर त्याचीही त्याला सवय लागते, त्यामुळे आपल्याला त्याची पॉवर वाढवण्याची गरज लागते. त्याच्यामुळे दर महिन्याला किंवा दर 15 दिवसांनी तुमचं ब्लड प्रेशर तुम्ही चेक केलं पाहिजे. तुम्ही जी गोळी जर सकाळी खाताय तर संध्याकाळी एकदा BP check केला पाहिजे की तुम्ही जी खाल्लेली गोळी आहे ती नियमितपणे तुमच्या शरीराला बरोबर तुमचं ब्लड प्रेशर कमी करून ठेवती आहे का तिचं काम करणं तिने बंद केलेलं आहे. जसं की तुम्ही मला सांगितल्याप्रमाणे की नियमितपणे तुम्ही एक गोळी XYZ गोळी ते सकाळी खात होते आणि त्याच्यानंतर त्यांचा ब्लड प्रेशर 170 180 राहत होता. ते हे अत्यंत धोकादायक आहेत. एखाद्या दिवशी तुम्ही समज करून घ्या की आमच्याकडे असे भरपूर पेशंट येतात की बीपीची गोळी तर ते नियमितपणे खातात, पण काय होतं की एखाद्या वेळेस ते रात्री येतात आणि अचानक त्यांच्या हाताला मुंग्या चालू होणं, एका साईडच्या जिभेला मुंग्या चालू होणं किंवा चेहऱ्याला मुंग्या चालू होणं, हे का होतं की नियमितपणे खाणारी आपण जी गोळी आहे ती 6-6 महिने 1-1 वर्ष खात राहतो, पण आपल्या शरीराला त्याची सवय होऊन जाते आणि मग ती गोळी आणि शरीर याच्यामधला जो रिस्पॉन्स आहे तो कमी व्हायला लागतो आणि त्यामुळेच तो BP मध्ये शूट्स होतात आणि तिकडे ब्लड लीक, मेंदूमध्ये ब्लड लीक होण्याचे चान्सेस होतात. सुदैवाने तुमचा जीव वाचलेला आहे. तर जसं तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला नवीन गोळी जी दिलेली हाय पॉवरची तीही तुम्ही नियमितपणे खायला हवी आणि जुनी गोळी ती बंद करायला हवी आणि पूर्णपणे त्या नव्या गोळीवर विश्वास न ठेवता नियमितपणे दर महिन्याला तुम्ही तुमची ब्लड प्रेशर चेक केलं पाहिजे. म्हणजेच जर सकाळची गोळी असेल तर तुम्ही संध्याकाळी चेक केली पाहिजे आणि गोळी खाण्याच्या अगोदर पण एकदा ब्लड प्रेशर चेक केलं पाहिजे.